एखादा श्रावणातला सण असायचा. त्या प्रासादिक ब्लेस टेबलावर मांडलेल्या ताटांभोवती छान रांगोळ्या काढलेल्या असायच्या. उदबत्त्यांचा सुवास दरवळत असायचा. कधी नव्हे ते या सणासाठी मुद्दाम वेळ काढून पपा पुण्यात थांबलेले असायचे. पपा आणि मग बाबा पाठक, राजाभाऊ मंगळवेढेकर असे कोणीतरी त्यांचे जीवलग त्यांच्या पंक्तीला असायचे. घरच्या बांधलेल्या कापडात दही गाळून तयार झालेल्या चक्क्याचं श्रीखंड, बटाट्याची पिवळी धम्मक भाजी, आंबेमोहर तांदळाचा भात, लोणकड तूप, पिवळ्या जर्द लिंबाच्या फोडी, खास सणासाठी काचेच्या मोठमोठ्या बरण्यातून काढलेलं कैरीचं किंवा लिंबाचं लोणचं. सगळ्यांना काय हवं काय नको ते पाहणाऱ्या बेबीलता आणि आज स्वयंपाकघरात लीला त्याच्या मदतीनं गरमागरम पुऱ्या तळून वाढणारी आमची प्रसन्न मुखताई. खरोखरच माडगुळकर घराण्याची स्थौल्यविषयक लौकिक वाढवणारीच ही सगळी परिस्थिती. त्यामुळे आम्ही सगळी भावंडं, शिवाय पुण्यात शिक्षणाच्या निमित्ताने राहिलेलं एखादं चुलत किंवा मावस भावंड, असे सगळे नुसते पोटभरच नव्हे तर थोडेसे भुकेपेक्षा जास्तच जेवायचो. शिवाय जेवताना पप्पांचं एखाद्या विषयावरचं भाष्य सुरू असायचं. उदाहरणार्थ ते एखाद्या काँग्रेसवाल्यांच्या सभेला जाऊन आले असले तर त्या सभेत बाळासाहेब देसाई कसे बोलले किंवा यशवंतराव चव्हाण कसे बोलले याचे किस्से त्यांच्या म्हणजे यशवंतरावांच्या खास लकबीतल्या हे व्हायला पाहिजेल आहे, ते करायला पाहिजेल आहे यासारख्या वाक्यांसकट त्यांच्याकडून सांगितले जात. अधूनमधून गाडी आमच्यावरही घसरे किंवा त्यांच्या मित्रांवरही घसरत असे. म्हणजे धाकटी शुभदा सकाळ वृत्तपत्राचा उच्चार वाचताना सकळ असा कसा करते, किंवा एक गोव्यानीज प्रोड्युसर रंगलेल्या पार्टीत राजाभाऊ मंगळवेढेकरांना मंगळवेढेकर तो ब्राह्मण आहेस असं थोड्या थोड्या वेळाने कसं बजावून सांगत होता, अशा गोष्टींचाही समावेश असे. आवश्यक तेव्हा ते त्यांच्या संभाषणात त्यांच्या मंदीचाही आधार घेत असत. असं हसत खेळत जेवण उरकायचं तेव्हा तास दोन तास अगदी सहज उलटलेले असत.
तृप्ततेनं जेवून उठताना अत्यंत प्रसन्न मुद्रेनं GaDiMa विद्याताईंना म्हणजे त्यांच्या मंदीला म्हणत, मंदे, सगळं वर्ष जर असंच जाणार असेल आपली काय हरकत नाही बुवा. आणि मग या भोजन समारंभाची सांगता होई. याच प्रसंगाची पुनरावृत्ती बहुधा प्रत्येक सणाला असेल. आमची ताई खरंच अन्नपूर्णा होती हो. आम्ही खरं तर भाकरी पिठल्यावर आणि मिरचीच्या ठेच्यावर खुश असणारी साधी सुधी देशस्ती माणसं, पण तिच्यामुळे अनेक पदार्थांची नुसती चवच नव्हे तर नावंसुद्धा आम्हाला कळली. मेथकुटाचं टिकमिकलं, काकडीचं नाकारडं, खिचडी वजा, मोकळं तिखट, साखरभात, आप्पे असे नवे नवलाईचे पदार्थ ती रांधायची. गोळ्यांची आमटी तर तिची अगदी खास स्पेशालिटी होती. तिखटसर झणझणीत चकोल्या, म्हणजे काही मंडळी त्यांना डाळफळं म्हणतात ना, त्या तर गरमागरम आणि त्यात भरपूर तूप सोडून खाल्ल्या की आहा, स्वर्ग सुखाची चव सुद्धा त्याच्यासमोर फिकी ठरेल. मला वाटतं हा सुगरणपणाचा गुण ताईनं तिच्या आईकडून, म्हणजे आम्ही आजीला माई म्हणायचो, तिच्याकडून उचलला असावा. तिच्या हातच्या भरपूर कोथिंबीर घातलेल्या पुडाच्या वड्यांची चव तर माझ्या तोंडात अजून रेंगाळते असं मला वाटतं. अर्थात ती चव आता मिळणं कठीणच आहे. हां, माझी एक मामी, निर्मला मामी, दिसायला अतिशय छान आणि त्या काळात ती साधना कट वगैरे ठेवायची बरं का. तिनं मात्र या पुडाच्या वड्या बनवण्याची कला आपल्या सासूबाईंकडनं अगदी सही सही उचलली होती. दुसरी आमची एक नलू मामी होती, ती म्हणजे मिसळ स्पेशालिस्ट. हा, अर्थात ताईकडची मंडळी अशी पाक कौशल्यात वाकबगार असली तरी पप्पांकडची महिला मंडळी काही कमी नव्हती बरं का. माझी आजी म्हणजे वडिलांची आई, आम्ही सगळे तिला आई म्हणायचो बरं का. तर घडी घडीच्या पुरणपोळ्या ती इतक्या मौसूत आणि अप्रतिम करायची की पोळीचा तुकडा ओठावर ठेवल्या ठेवल्या विरघळायचा. गदिमांची सर्वात थोरली बहीण अक्का, ती गावाकडेच तिच्या सासरी निंबवड्याला असायची. तिच्या हाताला सुद्धा विलक्षण चव होती, मी सांगतो. साधी आमटी भाकरी केली तरी ती किती खाऊ आणि किती नको असं व्हायचं. शेवटी षण्माशी पुण्याला आली तर हौसेनं काजू वगैरे घातलेला मसाले भात करायची. तो सुद्धा इतका चवदार की बघता बघता पातेल्याचा फन्ना उडायचा. आणि कोणी तिला वाखाणायला गेलं ना, ते तिच्या थोड्याशा वेगळ्या टोनमध्ये म्हणायची, अगं माझं काही नाही ग त्यात, सगळं सामानच चांगलं होतं.
माझ्या लहानपणच्या काही आठवणी तर अशा खाण्याच्या पदार्थांशी निगडीत आहेत. लहानपणी मला वरण भात अत्यंत प्रिय. भल्या सकाळी उठून वरण भात असं पालुपत धरून रडत बसायचं म्हणे. माझ्यासाठी बिचारी लीलात्या वरण भात रांधायची आणि मग मी तो नीट खात नाही असं पाहिल्यानंतर चिडून म्हणायची, दगड्या धोंड्या खा, नाहीतर थापीना तुझ्या टाळक्यावर. पण तिनं मला खाऊ घातलेल्या डाळमेथीच्या आमटीची तशी चव मला आयुष्यात पुन्हा कधीही चाखायला मिळालेली नाही. खरं तर ती त्या लहान वयाचीच चव होती असं म्हणावंसं वाटतं. आज कधी कधी पिझ्झा किंवा पावभाजी खाऊन जेवण साजरं करताना त्या चवी, ते प्रसंग त्या चवींसारखेच मनात घोळत राहतात. मग बायकोला सांगायची सोय नाही आणि ती म्हणणार, आता तुमच्या लहानपणाच्या चवी आणि ढवी मला कुठनं कळणार. कधी कधी असं वाटतं की वय टेप रेकॉर्डरसारखं रिवाइंड करता आलं तर काय मजा येईल हो. निदान त्या चवी चाखण्यासाठी तरी पुन्हा पुन्हा एकदा ते वय यायला हवं.